नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजलेले आहेत आणि त्याच दृष्टीने मावळमध्ये देखील जोरदार तयारी चालू आहे. मावळचे रणसंग्राम बाजी मारणार कोण या स्पेशल मालिकेमध्ये आपल्यासोबत आहेत आज राजूभाऊ खांडभोर हे शिवसेना शिंदे गटाचे पुणे जिल्हा अध्यक्ष आहेत. राज्यामध्ये महायुतीचे सरकार आहे आणि मावळमध्ये त्याच्या त्याच पद्धतीने कार्य होणार आहेत का, त्या संदर्भात आज आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, सर्वप्रथम आमच्या सतर्क महाराष्ट्र या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सर्वच पक्षांनी आपापली तयारी चालू केलेली आहे, एक एक पक्ष आपापला उमेदवार देखील या ठिकाणी देत आहेत. तर तुमची काय तयारी चालू आहे मावळमध्ये?
नाही, खरं तर शिवसेना पक्षाची भूमिका ही मावळमध्ये महायुती म्हणून राहिलेली आहे. मागच्या निवडणुकीमध्ये पाहिलं तर लोकसभेला माननीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचं प्रामाणिकपणे काम महायुतीच्या पक्षांनी केलेले, भारतीय जनता पार्टीने प्रामाणिक काम केलेले, बाळाभाऊ भेगडे त्यांच्या सर्व टीमनी केले आणि स्थानिक लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळकेंनी पण प्रामाणिकपणे काम केलेले. आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदेच्या आहेत. यामध्ये तळेगाव, वडगाव, लोणावळा आणि मावळ पंचायत समिती पुणे जिल्ह्याच्या निवडणुका आहेत. ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेनेची भूमिका सगळ्यांना आपण एकत्र आलो तर कोणाचं नुकसान होणार नाही आणि तालुक्यामध्ये सलोखा निर्माण होईल अशी भूमिका आहे.
तर आपण या ठिकाणी सांगतोय तुम्ही महायुतीचं म्हणून म्हणजे एकत्र सगळ्यांना तुम्हाला सोबत घेऊन काम करायचं आहे, परंतु आता या ठिकाणी तुम्हाला कुठे महायुती होताना दिसत आहे का किंवा म्हणजे बोलावणं गेलेलं आहे का या ठिकाणी महायुती करण्यासाठी?
तसं पाहायला गेलं तर महायुतीची चर्चा अद्यापही कुण्या पक्षाकडून झाली नाही. मी याबाबत भारतीय जनता पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांशी बोललो, त्यांची शिवसेनेबरोबर महायुती करण्याची सकारात्मक भूमिका आहे, बाळाभाऊंची भूमिका आहे. पण या बाबतीत अजून काय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीशी बोलणं झालेलं नाही. त्यांनी एक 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 उमेदवार जाहीर करतायत आणि ज्या गणामध्ये आम्ही काय काय जागा मागायला जातो त्यांच्या तिथं सुद्धा त्यांचे उमेदवार एका एका जागेला दोन दोन तीन तीन इच्छुक दिसत आहे ते, त्याच्यामुळं मा आम्हाला वाटत नाही त्या जागा सोडतील. पण शक्यतो तरी आता महायुती होणार नाही अशी शक्यता ग्रामीणमध्ये तरी निर्माण झालेली आहे.
समजा जर महायुती होणार नसेल तर तुम्ही कोणासोबत जाऊ शकता?
आता महायुतीमध्ये बघा, भाजप हा आमचा जुना मित्रपक्ष आहे, नव्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमच्याकडे आलेली आहे, वरती फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादांचं सरकार आहे.
बरोबर
इथं सुद्धा त्या तिन्ही सरकारमधल्या प्रमुखांचे प्रतिनिधी या तालुक्यात पाहायला मिळतात.
बरोबर.
बाळाभाऊ बा भेट बा फडणवीस साहेबांचे प्रतिनिधी आहेत, अजितदादांचे प्रतिनिधी आमदार साहेब आहेत आणि शिंदे साहेबांचे प्रतिनिधी खासदार साहेब आहेत. आणि तसं पाहायला गेलं तर आर पी I S R P, Shiv Sena, Bhajap, Rashtrawadi यांनी एकत्र यायला पाहिजे, पण ते येताना दिसत नाही. आणि जर नाही झालं तसं तर जुना मित्रपक्ष आहे भारतीय जनता पार्टी, त्याच्याबरोबर आमची जाण्याची मानसिकता होऊ शकते.
तुमची ती तयारी झालेली आहे, काही उमेदवारांची वगैरे तयारी तुमची झालेली आहे?
ज्या जागा सक्षमपणे शिवसेना लढवल त्याच ठिकाणी आम्ही आमचा उमेदवार देण्याची आमची मानसिकता आहे. विनाकारण आमच्यामुळं कुठला मित्रपक्षाला धोका पोचू नये किंवा त्यांच्यामुळं आमच्या उमेदवाराला फटका बसू नये, कारण का आता निवडणुका बघा तुम्ही आर्थिक निकषावरती आल्या, ते मान्य केलं पाहिजे.
बरोबर.
आणि शेवट मतदारसंघ देखील भौगोलिकदृष्ट्या मावळमध्ये ग्रामीणचे मोठे आहेत, शहरीमधले वाढ मर्यादित जरी असले तरी मतदारसंख्या खूप मोठी असती, पण ग्रामीणमधले जे मतदारसंघ आहे ते भौगोलिकदृष्ट्या मोठे आहेत, त्याच्यामुळं सगळ्यांनी जपून आपापले कार्यकर्ते देखील त्यांनी जपले पाहिजेत.
आता आपण पाहतोय की या ठिकाणी आर्थिक निकषाचा खूप मोठा परिणाम आपल्याला या इलेक्शनवर पाहायला मिळतोय. तर जे पूर्वी राजकारण होतं आणि आताचं राजकारण, काय तुम्हाला थोडंसं तफावत जाणवते का ह्याच्यामध्ये?
तफावत निश्चित जाणवते. आता तसं पाहायला गेलं तर वैयक्तिकरित्या मतदारांवरती लोक लक्ष केंद्रित करायला लागलेत. ट्रिपच्या माध्यमातून महिलांना जाण्याचे सिस्टीम असेल किंवा इतर सांस्कृतिक कार्यक्रम घेणे याच्यावरती भर दिलेला आहे उमेदवारांनी, आणि ते त्यांच्या पद्धतीने जिंकण्यासाठी ते त्यांना योग्य वाटत असेल. पण एखादा उमेदवार जर कमजोर असेल आणि त्याला वाटत असेल की मी लढलं पाहिजे, मला सेवा केली पाहिजे, मी निवडून येण्याचा माझ्याकडे निकष आहे, जनसंपर्क देखील असतो एखाद्याचा, पण आर्थिकदृष्ट्या जर तो कमजोर असेल तर त्या निवडणुकीमध्ये त्या उमेदवाराला शक्यतो फटका बसण्याची शक्यता देखील या तालुक्यामध्ये आता पाहायला मिळत आहे.
बरं, तुम्ही जिल्हाध्यक्ष आहात, जिल्ह्याची जबाबदारी तुमच्यावर आहे, तर त्या दृष्टीने ज्यावेळेस उमेदवार समोर उभा राहणार आहे, तुम्ही जे जे उमेदवार देणार आहात तर त्यांनी कोणत्या निकषावर आधारित निवडणुका लढवायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, मी तुम्हाला सांगितलं, एकतर उमेदवार आता काही कॅटेगरीतले पण आहेत, एस टीमधले देखील उमेदवार आहेत, एस सीमधले आहेत आणि सर्वसाधारण महिला आणि पुरुषांचे देखील उमेदवार आहेत.
बरोबर.
आता उमेदवाराचं तो सुशिक्षित असला पाहिजे, त्याचं बॅकग्राऊंड चांगलं असलं पाहिजे, शिवाय त्याचा नातंगोतं देखील सर्वसाधारण उमेदवाराचं चांगलं मोठ्या प्रमाणावर असलं पाहिजे संबंधातून, आणि सगळं आर्थिक निकष हे ते याच्यावरती उमेदवार आम्ही देखील देण्याचं जवळजवळ जे शिक सक्षमपणे जागा लागणार तिथं आम्ही उमेदवार देण्याचं निश्चित केलेलं आहे.
बरोबर. तुम्ही आमच्या या Satark Maharashtra न्यूज चॅनलच्या माध्यमातून मतदारांना काही आवाहन करू इच्छिता का?
मी मतदारांना अजून निवडणूक काही जाहीर झालेली नाही, तरी पण मी मतदारांना आणि सर्व राजकीय पक्षांना की बाबा ह्या निवडणुकीमध्ये सलोखा देखील राहिला पाहिजे, फक्त निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तेवढ्यापुरते आपण सगळ्यांनी राजकारण केलं पाहिजे, अन्यथा त्याचं कुठं वैयक्तिकरित्या कुणी कोणावरती आकाश कुणी कोणाच्यावरती काढू नका.
बरोबर.
हा तालुका विचारांचा तालुका आहे, त्या तालुक्याला मोठा इतिहास आहे आणि त्या इतिहासाच्या माध्यमातून ह्या निवडणुकीला सगळ्यांनी सामोरं गेलं पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद. हे होते राजूभाऊ खांडभोर, हे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहत आहे. त्यांची मावळच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये त्यांची भूमिका काय असेल ते त्यांनी स्पष्ट केलेले आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.